आज आपण एका खूप मोठ्या बदलावर बोलणार आहोत, the great Indian IT reset. आता हे फक्त एका इंडस्ट्रीबद्दल नाही आहे, तर हे आहे लाखो लोकांच्या स्वप्नांबद्दल आणि आपल्या भारताच्या भविष्यावर होणाऱ्या परिणामांबद्दल.
तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की भारतीय आयटीचं स्वप्न खरंच संपलंय का? म्हणजे बघा, जेव्हा TCS सारख्या मोठ्या कंपन्यांमधून हजारो लोकांना कामावरून काढलं जातं, तेव्हा हा प्रश्न फक्त चर्चेचा राहत नाही, तर तो लाखो कुटुंबांसाठी एक कठोर वास्तव बनतो.
हे एक वाक्य आहे ना, ते या समस्येचं गांभीर्य अगदी अचूकपणे सांगतं. IT क्षेत्र म्हणजे फक्त एक नोकरी नव्हती, ते एका पूर्ण पिढीसाठी प्रगतीचं आणि यशाचं जणू तिकीटच होतं. आणि आता असं वाटतंय की तेच तिकीट जणू काही एक्सपायर होतंय.
पण आज हे संकट का उभं राहिलंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल. त्या काळात जेव्हा हे स्वप्न खरं तर साकार झालं होतं.
म्हणजे बघा, ही गोष्ट आहे साधारण 2000 सालची. जगभरात Y2K बगचं एक मोठं संकट आलं होतं आणि हेच संकट भारतासाठी एक सुवर्ण संधी ठरलं. आपल्या कंपन्यांनी जगातल्या मोठ्या कंपन्यांसाठी स्वस्तात आणि प्रभावीपणे कोड लिहून दिला आणि इथूनच आपल्या IT इंडस्ट्रीने सिद्ध केलं की आपण कमी खर्चात मोठ्या प्रमाणात दर्जेदार काम करू शकतो. आणि ह्या एका संधीमुळे समाजात एक नवीन समीकरणच तयार झालं. ते म्हणजे काय, तर इंजिनिअरिंगची डिग्री घ्यायची आणि मग काय, स्थिर नोकरी, चांगला पगार, फॉरेन टूर आणि समाजात मान सन्मान सगळं हमखास मिळणार. हे जणू एका पिढीसाठी यशाचं एक पक्कं सूत्रच बनलं होतं.
पण आता हेच स्वप्न धोक्यात आलंय आणि याला कोणतं एक कारण जबाबदार नाहीये, तर ही अनेक कारणं एकत्र येऊन तयार झालेलं एक मोठं वादळ आहे. चला मग या वादळाचा प्रत्येक घटक जरा जवळून पाहूया.
ह्या वादळातलं पहिलं आणि सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेलं कारण म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे AI. ज्या बेसिक कामांवर, म्हणजे कोडिंग, टेस्टिंग, सपोर्ट यावर आपली IT industry उभी होती, तीच कामं आता AI करू लागलाय.
फक्त AI नाही, जागतिक अर्थकारण आणि राजकारण सुद्धा बदललंय. आता विचार करा, आपल्या 60% रेव्हेन्यू अमेरिकेतून आणि 30% युरोपमधून येतो. मग साहजिकच तिथे मंदी आली किंवा त्यांची धोरणं बदलली की त्याचा थेट फटका आपल्या IT इंडस्ट्रीला बसतोच. या संकटासाठी काही प्रमाणात आपल्या IT कंपन्या स्वतःही जबाबदार आहेत. कसं? तर त्यांचं बिझनेस मॉडेल हे फक्त कमी खर्चात सेवा देण्यावरच जास्त केंद्रित होतं, नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह करण्यावर किंवा स्वतःची प्रॉडक्ट्स बनवण्यावर नाही. आणि त्यामुळेच रिसर्च आणि डेव्हलपमेंटकडे, म्हणजे R&Dकडे साफ दुर्लक्ष झालं.
आणि इन्फोसिसचे सहसंस्थापक नंदन निलेकणी यांचं हे वाक्य बघा,
ते अगदी बरोबर सांगतात. आपलं लक्ष नेहमी सर्व्हिस देण्यावरच राहिलं. जगातलं पुढचं मोठं टेक्नॉलॉजी प्रोडक्ट बनवण्यावर कधीच नव्हतं. आता कंपन्यांना जे इंजिनियर्स लागतात ते येतात कुठून? तर आपल्या कॉलेजमधून. आणि तिथेही एक मोठी समस्या आहे. आपली शिक्षण व्यवस्था दरवर्षी जवळपास 15 लाख इंजिनियर्स तयार करते, पण त्यांना शिकवलं जातंय ते 90च्या दशकातलं C++ आणि जावा, म्हणजे जी स्किल्स कित्येक दशकं जुनी झाली आहे.
आणि ह्या जुन्या शिक्षणाला खतपाणी घालणारा आणखी एक मोठा सामाजिक घटक होता, तो म्हणजे पालकांचा दबाव. या दबावामुळे लाखो मुलांना त्यांच्या इच्छेविरुद्ध इंजिनिअरिंगला ढकलण्यात आलं. यामुळे झालं काय, तर एक अशी पिढी तयार झाली जी फक्त सांगितलेलं काम करत होती. त्यांच्यात नाविन्य आणण्याची किंवा काहीतरी नवीन शिकण्याची ती आवडच नव्हती.
ही समस्या फक्त इंजिनियर्सपुरती मर्यादित नाहीये. या क्षेत्राच्या पडझडीचा परिणाम संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेवर खूप खोलवर होतोय. आता हे आकडे बघा, म्हणजे याचा आवाका किती मोठा आहे हे लक्षात येईल. आपलं IT sector म्हणजे जीडीपीच्या 7.5% हिस्सा, 57 लाख नोकऱ्या आणि आपल्या एकूण निर्यातीपैकी 25%. म्हणजे हे फक्त एक क्षेत्र नाही, तर आपल्या आधुनिक अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा खांब आहे. आणि याचा थेट परिणाम शिक्षणावर दिसतोय. नोकरीची खात्रीच न राहिल्यामुळे विद्यार्थी आता इंजिनिअरिंगकडे पाठ फिरवतायत. परिणाम, लाखो सीट्स रिकाम्या आहेत आणि 550पेक्षा जास्त कॉलेजेस बंद पडली आहेत. विचार करा.
आणि याचा परिणाम फक्त मोठ्या गोष्टींवर नाही, IT प्रोफेशनल्सच्या खर्च करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असलेल्या सगळ्यांवर होतोय. म्हणजे मोठ्या रिअल इस्टेट डेव्हलपरपासून ते त्या टेक पार्क बाहेरच्या छोट्या चहावाल्यापर्यंत सगळ्यांच्या व्यवसायावर परिणाम होतोय.
तर मग या सगळ्यानंतर आशा आहे की नाही? हो, नक्कीच आहे. समस्या जितकी स्पष्ट आहे तितकाच त्यावरचा उपायही स्पष्ट आहे. तर मग उपाय काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे समजून घेणं की जुनी स्किल्स, म्हणजे बेसिक कोडिंग किंवा मॅन्युअल टेस्टिंग, आता कालबाह्य झाली आहेत. पण त्याचवेळी नवीन हाय लेव्हल स्किल्सची, म्हणजे artificial intelligence, machine learning, data science, cyber security यांची मागणी प्रचंड वाढली आहे. तर मग मार्ग काय आहे? सगळ्यात आधी घाबरून जाऊ नका, हा बदल स्वीकारा. दुसरी गोष्ट, तुमची कंपनी किंवा कॉलेज तुम्हाला शिकवेल याची वाट बघू नका, स्वतः जबाबदारी घ्या. तिसरं, आक्रमकपणे नवीन टेक्नॉलॉजी शिका. आणि चौथा म्हणजे AIला शत्रू समजू नका, तर त्याला एक शक्तिशाली हत्यार म्हणून वापरायला शिका.
आणि गुंतवणूकदार विनोद खोसला म्हणतात ते अगदी खरंय. आता फक्त कॉलेजच्या डिग्रीला महत्त्व राहिलेलं नाहीये. जग विचारतंय की तुमच्याकडे स्किल्स आहेत का?
थोडक्यात काय, तर तो जो जुना कम्फर्ट झोन होता कंपन्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा, तो आता संपलाय.
नियम अगदी सोपा आहे. ॲव्हरेज असण्याचे दिवस आता संपले. भविष्य फक्त त्यांचंच आहे जे सर्वोत्तम बनण्याचा प्रयत्न करतात आणि अवघड स्किल्स शिकतात. या नवीन युगात तुम्ही एकतर हाय स्किल्ड एक्सपर्ट बना, नाहीतर मागे पडून कालबाह्य होण्याचा धोका पत्करा.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपलं भविष्य कोणत्याही AI किंवा IT कंपनीच्या हातात नाहीये. आपलं भविष्य आपल्या स्वतःच्या हातात आहे. ते ठरतं आपल्या शिकण्याच्या, परिस्थितीनुसार बदलण्याच्या आणि स्वतःला वाढवण्याच्या इच्छेवर.
तर या विश्लेषणातून या महत्त्वाच्या विषयावर काहीतरी नवीन समजलं असेल तर आमच्या मराठी ग्लोबल व्ह्यू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. पाहिल्याबद्दल धन्यवाद.